अमर पाटील यांच्यासाठी आई, वडील, पत्नी प्रचारात. आई महिला पथकासह तर वडील शिलेदारांसह उतरले रणांगणात. दक्षिण सोलापुरात महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील ठाकरे गट सेना या घटक पक्षाचे उमेदवार अमर पाटील विधानसभेची निवडणूक ठाकरे गट सेनेकडून लढवत आहेत. त्यांच्या प्रचारासाठी आई लक्ष्मीबाई पाटील, वडील माजी आमदार रतिकांत पाटील आणि पत्नी नयना पाटील कुटुंबातील हे सदस्य विधानसभा मतदारसंघातील गाव, वाडी, वस्ती आणि प्रभाग पिंजून काढत आहेत. अमर पाटील हे यापूर्वी पंचायत समिती, जिल्हा परिषद, बाजार समिती या निवडणुका त्यांनी लढवलेल्या आहेत आणि सिद्धेश्वर कारखान्याच्या निवडणुकीत ते बिनविरोध संचालक झालेले आहेत. विधानसभेची ते पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहेत. यामुळे त्याला निवडणूक आणण्यासाठी आई लक्ष्मीबाई पाटील या झाशीची राणी लक्ष्मीबाई बनून त्या महिला पथकाला सोबत घेऊन खिंड लढवत आहेत. त्यांच्या ताफ्यात सून नयना पाटील यांच्यासह सेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांसह मीनल दास, सुलोचना पाटील, अरुणा भोगडे, रुपाली कुसेकर, प्रतिभा बिराजदार, बेबीनंदा भोगडे, वनिता पाटील, सुमंगला पाटील, राजश्री रिंगणे, प्रज्ञा कोळी, रुपाली आगासे, संगीता चौधरी, राजश्री बुक्का, सुनंदा सद्दलगी आदी महिला रणरागिणी यांना सोबत घेऊन मुलगा अमर पाटील यांचे नाव आणि त्याचे चिन्ह असलेली पेटती मशाल घराघरात आणि गावागावात पोहोचवताना दिसत आहेत. तर दुसरीकडे वडील माजी आमदार रतिकांत पाटील हे आपल्या मोजक्या शिलेदारांना घेऊन कोणत्याही प्रकारचा गाजावाजा न करता आपल्या खास कानडी भाषेच्या शैलीत बोलत जुन्या कार्यकर्त्यांचे सांगड घालत बेरीज करत सेनेत दाखल करून घेत आहेत. तर अमर पाटील यांच्या धर्मपत्नी नयना पाटील या देखील सध्या प्रचारात उतरलेल्या आहेत. अमर पाटील यांच्यासाठी आई, वडील आणि पत्नी असे अख्खं कुटुंबातील सर्वच सदस्य निवडणुकीच्या प्रचारात गुंतलेले आहेत.
मी अमर पाटीलची आई आहे. माझ्या मुलाला खूप आशीर्वाद द्या. सगळ्यांनी मिळून खूप आशीर्वाद दिले की माझ्या मुला नक्कीच आमदार होईल. ते तुमचे खूप आशीर्वादाची गरज आहे मला. आणि कन्नड येत नाही मला.
जय महाराष्ट्र. मी मीनल दास, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी शहर प्रमुख. महाविकास आघाडीच्या वतीने अधिकृतपणे अमरदादा पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये. ज्या दिवशी उमेदवारी त्यांना डिक्लेअर झालेली आहे त्या दिवसापासून, त्या क्षणापासून ते आजपर्यंत आम्ही सर्व शिवसैनिक पदाधिकारी, शिवसेनेवरती प्रेम करणारे जे शिवसैनिक आहेत ते सर्वजण मिळून अमरदादांसाठी खूप उन्हातानामध्ये रात्रीचा दिवस एकत्र करून वनवन फिरत आहोत आम्ही. आणि आम्ही सगळीकडे फिरत असताना ग्रामीण भागातले आमचे गाठीभेटी दौरे झालेले आहेत. शहरामध्ये सुद्धा 8 प्रभाग आहेत, त्या संपूर्ण 8 प्रभागांमध्ये आमचे दौरे झालेले आहेत, घरोघरी भेटी झालेल्या आहेत, त्यानंतरनं छोट्या छोट्या कॉर्नर बैठका झालेल्या आहेत, पदयात्रा झालेल्या आहेत. हे सगळं करत असताना इतकं छान वाटलेलं आहे आम्हाला एक बघून की अमरदादा पाटील यांच्यासारख्या एक युवा नेतृत्व, सुशिक्षित, शांत, समजदार, गोरगरिबांना समजून घेणारे, शेतकऱ्यांसाठी काम करणारे, सर्वसामान्य सुशिक्षित बेरोजगार असतील, महिला भगिनी असतील, ह्या सर्वांसाठी असं काम करणारं नेतृत्व आहे. यापूर्वीचे जे विद्यमान आमदार आहेत किंवा अपक्ष जे कोणी आमच्या विरोधात उभा राहिलेले लोक उमेदवार आहेत, त्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये खूप निगेटिव्ह रिस्पॉन्स असा आम्हाला मिळत आलेला आहे ह्या ठिकाणी. आणि आमच्या अमरदादांची इतकं चांगली प्रतिमा आहे संपूर्ण दक्षिण तालुक्यामध्ये, खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येकाची इच्छा आहे की अमरदादांनी आमदार व्हावं, निवडून यावं आणि त्यांच्या सर्वांच्या अडीअडचणी सोडवून द्याव्यात. आमचे अमरदादा आमदार झाले म्हणजे घरातील प्रत्येक व्यक्ती आमदार झाल्यासारखा आहे. त्यासाठी सर्वजण मिळून खूप कष्ट घेत आहेत आणि सर्वांची एकच इच्छा आहे की अमरदादांनी निवडून यावं आणि सर्वांच्या अडीअडचणी दूर कराव्यात. आणि त्यासाठी येणाऱ्या 20 तारखेपर्यंत आम्ही जीवाचं रान करून, महिला भगिनी असू दे, आमचे बांधव असू दे, आम्ही सर्वजण खूप फिरणार आहोत, आणखीनही दादांसाठी खूप कष्ट घेणार आहोत आणि लोकांचाही आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळत आहे. लोकांना अमरदादा सोडले तर दुसरे कुठलेही आमदार उमेदवार नको आहेत ह्या ठिकाणी, कारण ह्या आधी भरपूर जणांना संधी दिलेली आहे, परंतु कुणी लोक फक्त खोटे आश्वासनं दिलेले आहेत. त्यामुळे लोकांना आता नको नको झालेले आहेत पूर्वीचे आमदार लोक. त्यामुळे आम्हाला माहिती आहे की नक्कीच येत्या 20 तारखेला जनता अमरदादांना न्याय देणार आहे. सगळेजण मिळून मतदान करून, घवघवीत मतदान करून अमरदादांना निवडून आणणार आहेत असा आम्हाला विश्वास आहे.
मॅडम.
प्रचार करत असताना अनुभव इतका छान आलेला आहे की अक्षरशः म्हणजे आपल्या घरातला एखादा व्यक्तीच आमदारकीसाठी उभा राहिलेला आहे अशा पद्धतीने मतदार भगिनी असू दे, बांधव असू दे, प्रत्येक ठिकाणी घरोघरी गेल्यावरती सुद्धा दादांना आशीर्वाद दिले जात आहेत, औक्षण केलं जात आहे, विजयासाठी आशीर्वाद दिले जात आहेत. खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला लोकांचं सहकार्य, आशीर्वाद मिळत आहे आणि जनता खूप वाट पाहत आहे कधी एकदा 23 तारीख येईल, 20 तारीख कधी येईल, आम्ही कधी एकदा अमरदादांना मतदान करू आणि 23 तारखेची सकाळ कधी उजडेल जी आम्ही गुलाल उधळण्यासाठी तयार राहू.
विधानसभा मतदारसंघातून अमर पाटील यांना अधिकृत उमेदवारी भेटली आहे शिवसेनेकडून, मशाल चिन्हाकडून. तर त्यांच्या प्रचारार्थ आम्ही दररोज होम टू होम प्रचार करतोय. तर महिलांचा इतका प्रतिसाद आहे की विचारायला नको. महिलांना असं वाटतं की जणू काय त्यांच्या घरातला त्यांचा भाऊ किंवा त्यांचे कोणतरी असं जवळचे नातेवाईक उभारलेत की काय, असा प्रतिसाद आम्हाला भेटतोय. तर आम्हाला नक्कीच वाटतंय की आमचे अमर पाटील नक्की भरघोस मताने विजय होतील आणि त्यांचा विजयाचा गुलाल हा निश्चित आहे.